डायरेक्ट तुम्ही रोडवरून सुद्धा असं येऊ शकता. बघा इकडे हा डायरेक्ट आहे रोडवरचा रस्ता.
हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. सारसबागमध्ये आम्ही गेलो होतो. सारसबागमध्ये स्वारगेटपासून काही अंतरावर सारसबाग आहे. सारसबाग हे पेशवाई काळातले आहे. सारसबागमध्ये अगोदर ना एक तळं होतं. सारसबाग कधी नाव पडलं हे तळं होतं, त्यातलं पाणी पूर्ण आटलं, मग त्याच्यामध्ये बागेचं निर्माण केली बाग, त्याच्यामुळं त्याला सारसबाग नाव पडलेलं आहे. सारसबागमध्ये गणपतीचं मंदिर आहे, ते पण खूप वर्षापूर्वी बांधलेलं आहे आणि त्याची मन मंदिरची जी आकृती आहे खूप सुंदर आहे, सुबक आहे. पेशवाईंच्या काळातलं हे मंदिर आहे आणि तिथं सिद्धिविनायकचं मंदिर हे पण त्या काळातलंच आहे, बांधलेलं आहे. सारसबागमध्ये सिद्धिविनायक हे मंदिर अगोदरच होतं.
मंदिरची रचना अशी विशिष्ट प्रकारची केलेली आहे. खूप जुनं मंदिर आहे.
त्याला तळ्यातलं मंदिरही म्हणतात किंवा पेशवाईनी बांधलेलं मंदिर असंही म्हणतात त्याला.
पेशवाई पेशवाई काळापासून हे मंदिर म्हणजे त्यांनीच बांधलेलं आहे हे मंदिर.
सारसबागमध्ये तळ्यातलं गणपतीचं मंदिर असं पण म्हणतात. फिरण्यासाठी वॉकिंग खूप छान आहे, वॉकिंग ट्रॅक खूप छान आहे. तिथल्या आजूबाजूचे लोक भरपूर येतात वॉकिंगसाठी. शुद्ध हवा एकदम. शहराच्या मध्यवर्ती भागात असल्यामुळं छान वाटतं. आणि तळ्यामध्ये मासे आहे, कासव पण आहेत. अगोदर खूप छान होते कमळाची फुलं बिलं, बहुतेक ही कमळाची फुलं आत्ता उमलायला लागले, तर कळ्या वगैरे आलेल्या आहेत त्याला.
महिला बचत गट जमलेला आहे इथे.
आणि अशा सारसबागमध्ये कसं मीटिंग वगैरे भरतात, बसतात अशा येऊन महिला चर्चा करतात आणि कपल्स येऊन बसतात, ज्यांना गर्लफ्रेंड आहे, बॉयफ्रेंड आहे, ते दोघंजण असं येऊन बसतात.
सारसबागमध्ये ना जॉगिंग ट्रॅक आहे.
फिरण्यासाठी मस्त असं ट्रॅकिंग आहे.
पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये जॉगिंग ट्रॅक आहे आणि सारसबागमध्ये इथं असे बसतात छान छान येऊन जोडी.
हे जोडपे कसे बसलेत बघा इथं निवांत. त्यांना काय वाटतं आम्हाला कोणी पाहतच नाही, पण असे बसलेले असतात ना उलट त्यांच्याकडे आपली नजर जास्त जाते. कारण मी एकाला विचारलं, काय हो तुमचा जोडा मस्त आहे का? हो ताई आमचं लग्न झालं नाही, आम्ही बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंड आहे. म्हणलं अरे बापरे, म्हणलं मी आम्ही निवांत वेळ बसतो पण तिथे येऊन आम्हाला मस्त वाटतं, भारी वाटतं, गप्पा गोष्टी करतो. ठीक आहे ठीक आहे म्हणलं चला. तळ्यामध्ये मासे आहेत, पाहत होते, चला म्हणलं.
चला, सारसबागमध्ये सिद्धिविनायकला जाण्यासाठी हा रस्ता आहे इथे.
जुनं मंदिर आहे. अगोदर कसं ते तळ्यात मंदिर असल्यामुळं बोटिंग वगैरे होती ना अगोदर.
खूप जुनं मंदिर आहे हे. हे बघा इथे
आणि पाणी आटल्यामुळं तिथं बाग करून टाकली, मग गार्डन केलं त्यांनी.
सारसबागमध्ये अगोदर असे बोट पण असायची जाण्यासाठी, पण आता ते लुप्त झालेलं आहे. बोट सोडून पाणी पण भरपूर नाहीये.
सारसबागमध्ये भरपूर येतात फिरायला.
हे बघा, हे मंदिर
लहान आहे ना, लहान मुलांसाठी.
सारसबाग आहे. ही खूप वर्ष झाली या सारसबागला.
आणि काय काय ठिकाणी असं लॉक लावून ठेवलेलं आहे.
एकेकाळी या सारसबागमध्ये खूप इतके सुंदर सुंदर फुलांची झाडं होते, पण आता ते काही दिसत नाही तिथे.
आम्ही आलो होतो तीन चार वर्षापूर्वी, तेव्हा खूप छान होती झाडं बिडं, आता काहीच नाही आहेत.
आणि सारसबागमध्ये ना आपल्या पुण्यामध्ये प्रसिद्ध प्रसिद्ध सारसबाग होती पुण्यातील, पण आता खूप झाले. आणि जो हा एरिया आहे ना, हा लॉक लावलेला, हा एवढा भाग एरियाचा.
पाणी वगैरे दिलं असेल गवताला म्हणून एखाद्या वेळेस लॉक लावतात.
अगोदर बा बाग म्हणजे कसं फुलं पण होती, पण आता बागेत फुलं वगैरे काहीच नाही आहेत.
ह्या एका बाजूला एका साईडला कावळे खूप होते, कारण छोटंसं तिकडे एक हे होतं, पाणी वाहत होतं, सांडपाणी, आणि त्याच्यामध्ये बहुतेक काहीतरी छोटे छोटे मछली वगैरे असे कावळे खाण्यासाठी.
हे आहेत मोठे मोठे झाडं, भिंतीच्या पलीकडची झाड आहेत हे.
मग त्यांनी आमच्याकडं बिस्किट होतं, ते बिस्किट ठेवलं आम्ही कावळ्यांना खायला.
गणपतीचं सिद्धिविनायक मंदिर आहे.
आपण कसं पोपटला वगैरे सगळ्यांना देतो, कावळ्यांना द्यायला पाहिजे ना कोणीतरी.
सारसबागमध्ये सिद्धिविनायक मंदिर आहे हे.
आणि असं मध्ये आपण आहे ना सारसबागच्या मध्ये जे असे गोल रिंगण करून मुलांना खेळण्यासाठी पण मस्त केलेले, खेळतात मुलं. मिरर मी म्हणून काहीतरी नाव आहे या खेळाचं, खेळत होते ते, ते पण आम्ही घेतलंय.
हे खेळ आहे, हा खेळ कसा आहे, सेम ती आणि ती सेम आहे, आणि ती जर रॉंग गेली तर ते आउट असं आहे. काय म्हणायचं गेला, मिरर मी,
यूट्यूब का मालूम है? हाँ, हम लोग यूट्यूब पे आएंगे.
Mirror me.
Yellow yello yello.
ये कोई तो जीतो यार.
सारसबाग मध्ये एन्जॉय.
यस.
<laughs> पुणे सारसबाग, वाव मस्त.
ए मिरर करो, मिरर करो, अभी गणेश फॉलो.
हाँ, अभी गणेश तू कर.
सही था यार तुम लोग.
हाँ चलो start.
अरे
Out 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 out
नहीं, इसने बोला ही नहीं, कमेंट किया, कमेंट किया. ये क्या टॉर्टोइज इस तरह जंप करता है? बंदर है वो, बंदर.
आ आ.
ठीक है.
हाँ चल अभी तू.
गार्डनच्या बाहेर असं मुलांना खेळायला झुला वगैरे आहे आणि पाळणा पण आहे, त्याच्यामुळे मुलं छान खेळतात. आणि भेळची दुकानं पण आहेत. मुलांना पण करमणूक छान आहे फिरण्यासाठी. घोडे पण आहेत बाहेर. मग आम्ही थोडंसं भेळ वगैरे, अजून पाणीपुरी, सँडविच खाल्ला तिथं. खूप लांबपर्यंत दुकान आहे, दोन्ही साईडनी आहेत बरं का दुकानं. छान आहे.